एप्रिलचा महिना होता आणि रात्रीचा काळ. मी माझ्या काचेच्या केबिनमध्ये बसलो होतो. खिडकीच्या बाहेरचा दृश्य स्वच्छ दिसत होता. अचानक एक गाडी थांबली. गाडीमध्ये असलेल्या दोन व्यक्तींनी मला कळवलं की त्यांना गाडी पार्किंग एरियापेक्षा थोडा दूर उभी करायची आहे. त्यामुळे ते दोघे माझ्याकडे आले, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलाने मला 500 रुपये दिले आणि सांगितलं की त्याला गाडी थोडी दूर उभी करायची आहे. मी हसून त्याला सांगितलं की 500 रुपये कमी आहे. माझी नोकरी अडचणीत येऊ शकते आणि मी 500 रुपयांसाठी माझ्या रोजगारावर तडजोड करू शकत नाही. त्याने लगेच 2000ची नोट बाहेर काढली आणि मला दिली. हे पाहून मला समजलं की त्याला आधीच कोणीतरी सांगितलं आहे की मी या कामासाठी 2000 रुपये घेतो, पण त्याने स्वतःची बचत करण्यासाठी पहिल्यांदा मला 500 रुपये ऑफर केले. पैसे घेऊन मी त्यांना इशारा केला की त्यांनी गाडी उभी करावी आणि त्यांनी मला सांगितलं की त्यांना फक्त अर्धा तास लागेल. मी त्यांना जाऊ द्यायला तयार झालो आणि त्यांनी गाडी पार्क केली. जिथे त्यांनी गाडी उभी केली होती ती जागा पार्किंग एरियामध्ये नव्हती आणि ती व्यवस्थित दिसत नव्हती. अशा जागांचा उपयोग कपल्स करायचे जे हॉटेलमध्ये छाप्यांपासून वाचायला येत. मी या कामासाठी 2000 रुपये घेतले आणि अनेक कपल्स मला ओळखत होते. मला कळलं की माझा पगार इतका जास्त नाही की त्यामुळे माझं घर चालवता येईल, त्यामुळेच मी या प्रकारे पैसे कमावत होतो. अर्धा तास झाला आणि मी त्यांच्याकडे गेलो. गाडीच्या खिडकीवर टकटक करत मी वेळेचा इशारा दिला. त्या मुलाने रागात मला सांगितलं की तिथे समोर यायला नको. मुलगी तिचा स्कार्फ घेऊन शरीर झाकू लागली. हे पाहून मी मनात हसत होतो, कारण मला माहीत होतं की मी या क्षणांना कॅमेरामध्ये कैद करत होतो. तो मुलगा कदाचित बाहेर येण्याच्या मूडमध्ये नव्हता, पण त्याने मला 2000 रुपये दिले आणि मला तिथून जाण्याचा इशारा केला. माझी आजची कमाई 4000ची झाली होती. नेहमीच श्रीमंत बापाची मूल त्यांच्या गर्लफ्रेंडसह या ठिकाणी येत असतं. त्या रात्री एक गाडी आली आणि त्यात एक सुंदर मुलगी एका साध्या मुलासोबत होती. तिचे निळे डोळे मला आकर्षित करत होते. त्या मुलाला पाहून मला वाटलं की तो केवळ श्रीमंत असल्यामुळे ती त्याच्यासोबत आहे. मी त्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि नंतरही त्यांना पाहताना मनात विचार आला की मला ती मुलगी हवी आहे. काही दिवसांनी तीच मुलगी पुन्हा माझ्यासमोर दिसली. मी माझ्या मित्राला तिची माहिती गोळा करण्यास सांगितलं. संध्याकाळी माझ्या मित्राने तिचा नंबर आणि पत्ता मला पाठवला.
मी धडधडत्या हृदयाने तिचा नंबर डायल केला, पण तिने फोन ठेवला. ती गर्विष्ठ होती आणि मला असं जाणवलं की ती मला इग्नोर करत आहे. एक विचार मनात आला आणि मी CCTV कॅमेरामध्ये रेकॉर्ड केलेला एक व्हिडिओ तिला पाठवला. तिने लगेच फोन केला आणि तिचा आवाज थरथरत होता. तिला भास होत होता की तिचा गुप्त क्षण कोणालाही माहीत नाही. तिने विचारलं, तुम्ही कोण आहात? मी हसून तिला सांगितलं की मी कोण आहे याचं काही महत्त्व नाही, पण जर मी हा व्हिडिओ जाहीर केला तर तिचं काय होईल? ती घाबरली आणि म्हणाली, देवासाठी असं करू नकोस. तिने सांगितलं की ती मला जे काही पाहिजे ते देईल, पण मी तिला म्हटलं की मला एक खास गोष्ट पाहिजे जी मी तिला भेटल्यानंतरच सांगेन. ती दचकली आणि मी तिला सांगितलं की तिला माझ्या पुढच्या फोनची वाट पाहावी लागेल. दुसऱ्या दिवशी 4 मुलांसोबत एक छोटी मुलगी गाडीमध्ये होती, जी अगदी घाबरलेली होती. मी तिथे गेलो आणि गार्डला अलर्ट केलं. ती मुलगी त्यांच्या तावडीत होती आणि मी रागाने त्या मुलांना बाहेर काढलं. त्यांनी मला धमकावलं, पण मी त्यांच्या बोलण्यात येणार नव्हतो. मी माझ्या मित्राला फोन केला जो पोलिसात होता आणि तो लगेच तिथे आला. मी त्या मुलीला गाडीतून बाहेर काढलं आणि तिला माझ्यासोबत माझ्या केबिनमध्ये बसवलं. ती निरागस होती आणि तिच्या चेहऱ्यावर मी एक जुना परिचित पाहिला. तिच्या बाबांचं नाव विचारल्यावर ती रडत बोलू लागली की तिचे बाबा देवाघरी गेले आहेत. मी तिला आश्वासन दिलं की मी तिला तिच्या आईकडे घेऊन जाईन. आम्ही तिच्या घराच्या पत्त्यावर पोहोचलो. घराभोवती बायका जमा झाल्या होत्या आणि त्या दिव्या आणि तिच्या आईच्या भेटीची वाट पाहत होत्या. त्यांनी दिव्याला पाहून विचारलं, दिव्या, कुठे गेली होतीस? दिव्या आणि तिची आई एकमेकांना मिठी मारून रडत होत्या. हे पाहून मला फार वाईट वाटलं. दिव्या आणि तिच्या आईच्या बंधनांच्या प्रेमाने मला एक वेगळा अनुभव दिला. आता मला कळलं की माझा भूतकाळ आणि दिव्याच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा पुन्हा एकदा सुरू झाला आहे. मी तिला तिच्या जीवनात परत आणण्यासाठी सगळं करण्यास तयार होतो. ही कथा एक वडिलाची आहे, ज्याने आपल्या मुलीला वाचवलं आणि आता त्याला तिचा आधार देण्यासाठी एकत्र राहायचं आहे. त्याचं लक्ष फक्त दिव्यावर आहे आणि त्याला माहीत आहे की त्या क्षणांनी त्याला एक नवीन दिशा दाखवली आहे. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील अपडेट तुम्हाला मिळेल.